गाईस, वा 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 वा, पुरण बनवणं. एक जण लाटत आहे, एक जण भरत आहे, एक जण गोळे बनवत आहे आणि एक जण दाबून राहिलं पुरण. वा वा, बढिया. फिनू, let's dance.
बराबर मार सुट्टी नाही करत आता माराले मग.
तरी भेट नाही आहे पाय ना डायरेक्ट.
शाळेत भेटत असतात, चहा शाळेतच नाही. चहा पित नाही, घरी काही खात नाही, मग तिथं खाऊन घेतो शाळेत.
तेच तर गलत आहे तुमचं, त्याच्याच तर तुम्हाला अजून त्रास होतो.
माझा दोघांपेक्षा जास्त लाड केला आहे म्हटलं, त्याच्यामुळे मला काही हिरस नाही वाटत.
इधर बहुत प्यार वाली बातें चल रही है गाइस.
अरे, जवाई कुठे गेले?
मौसी को उठाना है.
मौसी को उठा के दिखा, फिर बाद.
हाँ.
राहू दे रे, राहू दे. ते हलकी आहे.
छोटे दादा आहे.
मस्त हो गए, बढ़िया, आले तो.
ए, मी का म्हटलं, त्याला बोलला त्याला फोन नाही करत का?
आलेच नाही का तो मग फोन केला? कोणत्या पोळ्या?
तुमच्या बहिणीनं टाकल्या त्या पोळ्या. असं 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 1000 रुपये. हा, हे बाकीचे केव्हाचे वे?
रंजूबाई, पाय ह्या जुवा खेळते, पैसे जिंकून.
आज जिंकते ना उद्या हारते. हे बरोबर आहे.
आता बाय बाय कशी का?
5500, 5600, 5700, 5800, 5900.
पैसे
हे. तिले नाही पाहिजे.
मला उद्या देजो, जास्त देजो वाढवून. नाही.
भाजी द्यायची नाही.
नाही, गेल्या टायमात जुवा चौकातून आणला होता ना चाचू विना, गेल्या टायमामध्ये चौकातून आणला होता.
बाबा मला घरी घेऊन चला, मी इथं राहत नाही. उद्या नाव सांगता का मग वहिनी? नाही सांगत म्हणते आता.
तिची मजा घेऊ ते.
ए, हाय करा आता सगळेजण. वा वा, बढिया बढिया. हे सगळी कोणत्या बुढीची मेहरबानी होय चाची?
माझ घरी आली आणि माझ बाहेर पटून घेतलं.
हा, हे सगळं नाही का रेकॉर्ड होत आहे, ऑन रेकॉर्ड बोला नको.
चांगलं.
हो हो आहे.
आई अशी दिसत होती.
भीम के लगते जिगर, आधी इधर और आधी उधर है ना, आधी उधर आधी उधर.
फोटो पाहिली एक वेळा.
मार खाऊ राहिली.
मी अशी साडी तुझ्याकडे आहे की हेच आहे?
ए, हे घे. तू आहे का? तू आहे का? तू आहे का हे?
मी
होय का? हा.
होय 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 का नाही होय का?
हो होय तू. कोण आहे पाहू चैतन्य.
इंदुबाई बा, इंदुबाई.
इंदुबाई.
अरे बापरे, जवानी. जवानपणाची.
हा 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 चैतन्य.
चैतन्य दिसली.
चैतन्य, चैतन्य, इकडे तर बघ.
बोलली.
त्या दिवशी फोटो पाहिला का ते ह्या का पप्पी घेत होत्या म्हणजे असंच ते.
जीजू, हे बघा मी.
शीतल, तू दिसली का तेव्हाची? हा, ते हे तू आहे, हे प्रीती, हे ते शिलाबाई होय आणि
मी ते चाचू का म्हणे आता नायनाला चालू होता, ते शर्ट कुठे ठेवते त्या बाबा म्हटलं मी घालून घेतलं.
अगं ए चैतन्य, उससे भी बढिया दे.
दाखव दाखव दाखव, मला पाहू दे.
हे कोण आहे?
ही आकांक्षा आहे.
या बाई बावल्या गुडिया दोघी बी कशा हौश उभ्या आहे.
मांग टिका.
जीजूला दाखव.
पप्पा, मांग टिका.
हे दाखव चैतन्य.
सकाळी 6-7 वाजता. मी भरपूर फोटो सांभाळून पाहिजे असताना या फोटो. कोणी म्हणून का ते पोरगी आहे.
इसमें मेरे पप्पा देखो.
मैं हूँ 3 महीने की.
हे.
हो.
हे टुनटुन मावशी.
म्हणजे माझी सोयाबीन तर पुरी टाकूनच गेली.